नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पैठण आगारात नवीन 10 बस दाखल व लोकार्पण सोहळा संपन्न. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे व पैठणचे आमदार विलास बापू भुमरे यांच्या पाठपुराव्यामुळे पैठण आगारात नवीन BS 6 मॉडेलच्या एकूण 10 बस आल्या आहेत. शुक्रवार दिनांक फेब्रुवारी 14 रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे व पाचोडचे युवा सरपंच शिवराज पाटील भुमरे यांच्या हस्ते बसचे पूजन करून लोकार्पण करण्यात आले. पैठण आगारातील 67 बसपैकी 40 बस खराब झाल्या होत्या. त्यामुळे अनेकदा प्रवाशांची गैरसोय होत होती व त्रास सहन करावा लागत होता. परिणामी प्रवाशांना खाजगी वाहनांचा आधारही घ्यावा लागत होता. यामुळे प्रवासासाठी पैठणकरांची नवीन बसची मागणी होती. प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेता पैठणचे आमदार विलास बापू भुमरे यांच्या पाठपुराव्यामुळे पैठण आगाराला अशोक लेलँड कंपनीच्या 10 नवीन डिझेल बस उपलब्ध करून देण्यात आल्या. यामुळे काही प्रमाणात का होईना प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार आहे. यावेळी या लालपरीमध्ये बसून प्रवाशांनी शहरात फेरफटका मारून प्रवासाचा आनंद घेतला. या लोकार्पण सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून पैठण आगार प्रमुख गजानन मडके, शिवसेना तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पाटील लबडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राम मेरंडे, माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, भूषण गावसनकर, शिवसेना शहर प्रमुख तुषार पाटील, नाथ संस्थानचे कार्यकारी विश्वस्त दादा पाटील बारे, शहादेव लोहारे, नामदेव खरात, किशोर चौधरी, ज्योती काकडे, शेखर शिंदे, विजय सुते, किशोर दसपुते, प्रशांत जगदाळे, श्याम काळे, संदीप आहेर, अमोल जाधव, जनार्दन विटकर, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक रवींद्र खिंडारी, बस स्थानक प्रमुख आरगडे, मनीष औटे यांची उपस्थिती होती. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.